शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे तळागाळातल्या बहुजनांपर्यंत पोचलं पाहिजे. हे इतक्या वर्षांपूर्वी एका सामान्य माणसाच्या मनात आलं, पण तो माणूस मुळात सामान्य नव्हताच. ती नव्हती व्यक्ती, ती होती शक्ती आणि ऋषितुल्य कर्मवीर कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचं पूजन आमदार महोदय, आबा आणि आलेले मान्यवर, तसेच हे सगळं पर्व ज्यावेळी गेलं तेव्हा एका नवऱ्याला ज्या बायकोनं अतिशय उत्तम अशी साथ दिली की जिचं नावच लक्ष्मी होतं आणि ती खरंच वसतिगृहासाठी, बोर्डिंगसाठी, या शिक्षणासाठी लक्ष्मीच ठरली की जिनं आपले दागिने सुद्धा देऊन टाकले, अशा लक्ष्मीबाई. आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना आपल्या गुरुवर्यांना, आपल्या गुरुजनांनाच आपल्या आयुष्याचे शिल्पकार शेवटपर्यंत मानणारे आणि मला मरण यावं ते विद्यार्थ्यांशी बोलतानाच अशी इच्छा, असं स्वप्न बाळगणारे, अग्निपंख देणारे असे या भारतासाठीच नव्हे तर जगासाठी असलेलं भूषण डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम या तिघांच्या, या त्रिमूर्तींच्या, या त्रिशक्तीच्या प्रतिमांचं पूजन पाहुण्यांच्या आपापल्या क्षेत्रातल्या अनुभव
त्यांनी त्यांचा सत्कार करावा. तालुक्यातून आलेले सर्व प्राध्यापक मंडळी असतील, परीक्षक मंडळी असतील, हा सुंदर कार्यक्रम ज्यांनी सावलीत तुम्ही बसलेला.
बघितलं तुम्ही तो आमदार साहेबांना इलेक्शन तुम्ही होतो तेव्हा इथं.
पाच पाच जणांनी समीक्षकांनी कृपया मंचावर यायचे. सन्माननीय श्रीमान विक्रम वसंतराव कुलकर्णी सर, राधाबाई काळे विद्यालय एम एस सी श्री औदुंबर मान्यवरांना विनंती आहे, दादांना विनंती आहे, जगन्नाथ सुद्धा कृपया
आता हे स्मोक इथे फिल्टर होतंय, शुद्ध होतंय आणि ह्या कार्बन ह्या कार्बन फिल्टरमध्ये नंतर ते बांधतं.
वसंतराव कुलकर्णी सर, श्रीमान अनिल सर, परीक्षकाची अवघड भूमिका पार पाडणार आहेत.
या कार्बन पावडरमध्ये
सन्माननीय भरत शामराव चव्हाण सर, सन्माननीय श्रीमान विजय चांगदेव भोसले sir, S S G college, S S J college, Varad Awtade Vidyalaya Kopargaon.
या कार्बन पावडरमध्ये त्याचं रूपांतर होतं आणि ह्या कार्बन पावडरमध्ये आपण पाणी आणि ink add केलं का त्याचं conversion इंकमध्ये होतं.
सन्माननीय श्रीमती कांचन मुहूर्त मॅडम, वरद अवताडे ज्युनियर कॉलेज कोरेगाव.
म्हणजे आपण प्रदूषणापासून इंक तयार केलं.
सन्माननीय सोनवणे S R Sonawane madam, Kopargaon.
Battery क्या
चेअरमन गोदावरी दूध संघ तसेच महामंडळाचे माजी शाळेत ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
क्यों दिशा बरोबर रखी ना. हाँ हाँ,
आपले सर्वप्रणाली स्वागत करतो.
वो डायरेक्ट कर रहा ना, फिर वो निकाल के रख और ये यूज कर, समझा क्या?
तसेच या सर्व सरपंच सौ पेपेताई यांचं देखील मी
वो कुछ तो भी ऑब्जर्व कर रहा होगा, यहाँ से डिटेक्ट कर रहा होगा कुछ तो भी, न कुछ न करू, इसको वर्क कर ज़्यादा.
उपसरपंच माननीय श्री विवेकानंद पटेल साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे देखील मी आपल्या विज्ञान गाजरपट संघाच्या वतीने स्वागत करतो.
आणि जो मत हो कि मत हो कि वो फाइल लेके आएंगे ना आप, जबच करने का उनको तेरी मैडम को बस.
समाजसेवक माननीय श्री पेपे काळे साहेब यांच्या
एक मिनट. छत्रपती शिवाजी विद्यालय.
माझं नाव एक निसार पठाण. मी श्री छत्रपती शिवाजी विद्यालय कोलपेडी येथून आ- आलेलो आहे. म- मला मार्गदर्शक करणारे शिक्षक श्री सावळा सर आहे. माझ्या उपकरणाचे नाव पेट्रोल जनरेटर. उप उपकरणाचे उपयोग: बारा व्होल्ट बॅ बॅटरी चार्ज करता येते. कोणत्याही प्रकारचे बॅटरी चार्ज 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 करता येते व सहज सहज वापरू शकतो. पेट्रोल पेट्रोल खर्च कमी येतो. कुठेही वाहून नेता येते. त्यामुळे क ब गरज असेल तेथे वापरता वापरू शकतो.
कसं वर्क करतं तुझं मॉडेल?
आणि साधारणपणे मला इतका खर्च आला आहे.
मला सतरा सतरा हजार पाचशे रुपये खर्च आलेला आहे.
आणि
तुझं मॉडेल दाखव तू आम्हाला, काय कसं वर्क करतं, काय काय लावलंय तू उपकरण, मग गाडीला काय काय लावलंय ते पण एक्सप्लेन कर.
आता
गाडी चालू करावी लागते.
हा.
हे नॉब लावलेलं आहे किती?
हो, आता बॅटरी बॅटरी चार्जिंग हो राहिली.
हा वायर आहे मग बारा वोल्टचे बल्ब आहे ना ते तीन.
हो.
हम्म त्याच्यावर बॅटरी चार्ज करून राहिला तू.
याच्यावर
डिस्चार्ज झालेली बॅटरी चार्जिंग केल्या जाते.
हो.
सांग ना, हे बोलत नाही धडाधड बोलला
हा, ही बॅट याच्यावर बॅटरी चार्ज होऊ राहिली सध्या, बरोबर? ती तुझ्या गाडीची बॅटरी का आधीची छोटी?
हो.
हा, म्हणजे तिने गाडी चालू करतो तू तिच्यावर. हं?
नाही, याच्यामध्ये अजून एक बॅटरी आहे आणि दोन बॅटरी अशी तीन.
हा हा या दोन यूज केल्या. या सिरीजमध्ये जोडल्या का?
हो.
हा, सिरीजमध्ये जोडले म्हणजे चोवीस व्होल्ट तयार केलं काय?
हो.
किती व्होल्ट आहे ते?
ते दोन्ही बा चोवीस होय.
चोवीस व्होल्ट तयार केलं आणि याच्यातून तुला बारा व्होल्ट आउटपुट देते, बरोबर?
हो.
आणि वर्किंग करण्यासाठी मग तू काय केलं याच्यात? गाडी ऑलरेडी बारा व्होल्ट तर देतच असते गाडी चालू झाली, बरोबर ना?
हो.
मग तू याच्यात विशेष असं काय केलेलं आहे, बदल काय केला गाडीत तुझ्या, दाखव मला चल. तर कसं तयार केलं?
हे पण अल्टरनेटर आहे.
हा अल्टरनेटर वापरला तू त्याच्यात.
हा, अल्टरनेटरच्या मदतीने ते याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी जनरेट होते, त्याच्यामुळे त्याच्यामुळे ते इलेक्ट्रिसिटी बॅटरीमध्ये ट्रान्सफर होते.
हम्म हम्म
अर्धा अर्धा तास सोडून एक तास तरी ठेवली तरी बॅटरीला काही नुकसान होणार नाही. अर्धा तासाची बॅटरी चार्ज, अर्धा तासामध्ये चार्ज बॅटरी म्हणजे ना, तर एक तास जरी ठेवली तरी काही नाही होत. याच्यामध्ये कॅपॅसिटर आहे, चार्जिंग झाली का बॅटरी आपल्या कॅपॅसिटरची बॅटरी चार्ज झाले बंद करून टाकतो.
कोणता कॅपॅसिटर वापरला तू?
याच्यामध्ये कॅपॅसिटर आहे.
कोणता वापरला पण? इलेक्ट्रोलाइट कॅपॅसिटर आहे.
हो.
तर किती यू एफचा कॅपॅसिटर वापरला त्याला? हा आर्मीचर, गाडीचा आर्मीचर आहे, बरोबर? हा गाडी चालू केल्यावर रोटेट होतो. हा, मग त्याच्यावर तू हा आर्मीचर जोडला, हा तुला बारा व्होल्ट देतो आणि त्याने तू बॅटरी चार्ज करतो.
हो.
डायरेक्ट बॅटरीवरती हे तीन बल्ब चालता का?
हो.
या बॅटरीवर चालताय आता सध्या हे बल्ब.
नाही नाही, गाडीवर चालू आहे.
आता गाडी बंद करून मग चालतील का तुझे ते बल्ब?
हे बघ, बॅटरीची वायर निघाली.
हम्म हम्म
आता हे बल्ब गाडीवर चालू आहे.
हे गाडीवर चालले आता.
हा.
आता गाडी आता गाडी बंद झाली, तुझी बॅटरी फुल चार्ज झाली. आता ह्या चार्ज बॅटरीवरती लाईट चालतील का?
हो.
हा, मग ते ते दाखव मला का हा लाईट त्याच्यावर चालतो.
हे पहा,
हा,
ओके ओके
झाली का?
ते ते आणि हा पण चालेल ना?
सर.
हो.
ठीक आहे, चालेल. Okay, good good job.
माझे नाव गाडे संध्या दीपक, इयत्ता सातवी, शाळेचे नाव शिवशंकर विद्या मंदिर रवंदे. माझ्या मॉडेलचे नाव आहे स्मार्ट डस्टबिन. म्हणजेच आपण खूप सारे डस्टबिन बघतो, पण आपल्याला त्या डस्टबिनला पुश करून झाकण ओपन करावे लागते व बंद करावे लागते. परंतु ही एक अशी डस्टबिन आहे की त्यासमोर कोणते ऑब्जेक्ट आल्यास ती आपली लीड ओपन करते व ते ऑब्जेक्टमध्ये गेल्यास ती लीड आपोआप बंद करते. ह्यामुळे आपल्याला ह्या झाकणाला टच करायची गरज नाही व लीड बंद राहील ऑल the time. आता आपण ह्या ह्या डस्टबिनची प्रोसेस बघूया. ही आहे नाईन व्होल्ट बॅटरी. ही सर्व मोटर ही लीडला ओपन आणि बंद करण्याचं काम करते. हे अल्ट्रासोनिक सेन्सर हे ते ऑब्जेक्टला सेन्स करण्याचं काम करतं आणि ही अर्ड्युनो बोर्ड हा पूर्ण ब्रेनिंग सारखं काम करतो.
हम्म.
अशी ही डस्टबिन, त्यासमोर कोणतेही ऑब्जेक्ट आल्यास ती आपली लीड आपोआप उघडते व ते आतमध्ये गेल्यास बंद करते. Thank you.
Nice. त्याची प्रोसेस समजावून सांग सगळी. हा.
प्रॅक्टिकल करून दाखवू का?
हम्म.
आता दैनंदिन जीवनात जो कचरा निघतो आपल्या घरातून तो खूप जास्तच प्रमाणात आहे आणि फॉसिल फ्युल पण संपत आलेले आहे. त्याच्यामुळे आपल्याला हा प्रोजेक्ट फ्युचरमध्ये नक्कीच करायचा आहे. आता दैनंदिन जीवनात जो कचरा निघतो ते बर्नरद्वारे आपण जाळतो व खाली थर्मो इलेक्ट्रिक प्लेट्स आहे, त्याला हीट भेटल्यावर ते ऊर्जा निर्मिती करतात व ती ऊर्जा निर्मित झाल्यावर पी व्ही सी बोर्डला जाते.
जाळतो. हम्म.
पी व्ही सी बोर्डने पी व्ही सी बोर्ड चालू झालं, पी व्ही सी बोर्डने बॅटरी चार्ज होते व चार्ज झालेली साडे अकरा व्होल्टची बॅटरी ए सी करंट ह्या इन्व्हर्टर बोर्डला सोडते व इन्व्हर्टर बोर्ड डी सी current करून दोनशे तीस व्होल्ट या कनेक्शनद्वारे हा बल्ब लागतो.
हम्म. बरोबर.
हा बल्ब लावण्याचा उद्देश असा आहे की हाच बल्ब आपण घरात सुद्धा वापरू शकतो याच प्रोसेसने.
बरोबर.
आणि ह्या क ज्वलनातून जे वायू बाहेर पडतात ते आपल्याला घातक असतात, मानवांनाही, ओझोन लेअरलाही.
हम्म.
ते आपण ह्या फॅक्टरीमध्ये जातो, फॅक्टरीमध्ये ते फिल्टर होतात आणि ते आकाशात सोडतात. त्याच्यामुळे काही प्रदूषण होत नाही, कारण ते फिल्टर होऊन आकाशात सोडते. व ज्यासाठी ते पाणी वापरतात फिल्टर करण्यासाठी, ते आपण या टँकमध्ये जाऊन टँकमध्ये सोडतो व टँकमध्ये दुसऱ्या पाण्यासोबत डिझॉल्व करून न्यूट्रलायझेशनच्या पद्धतीने आपण रिव्हरमध्ये सोडतो. ते पण प्रदूषण करत नाही, कारण आपण ते पाणी उदासीन करून सोडतो.
हम्म.
तेच पाणी फार्मला वापरू शकतो.
हम्म. हम्म.
मी कालच येऊन गेलो.
काढून घ्यायचं. आणि शिवाय ना अँपियरवर डिपेंड करेल ना तसं आपण किती अँपियर तिचं करंट जर मोजला किती अँपियर आहे आणि तिचं जर अँपियर पाचशे पंचावन्न वापरली याने.
टाइम टेबल बघ.
शिक्षक बोलवा.